नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणामध्ये नव्याने सुरू झालेल्या ससेपालन फार्मवरती जाणार आहोत. जसं तुम्ही पाहिलं, कॅलिफोर्निया थर्टी फार्म्स हे जे सावंतवाडीमध्ये शेळीपालन केंद्र आहे त्याचे मालक श्रीयुत सुमित भोसले यांनी कॅलिफोर्निया थर्टी फार्म्समध्ये शेळीपालनासोबतच ससेपालन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तब्बल दहा युनिटनी सुमितने हे ससेपालन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेळीपालनाचा ऑलरेडी एक्सपिरियन्स असल्यामुळे ससेपालन करताना त्याला काही अडचण येणार नाही याची आम्हाला खात्री आहे. चाऱ्याची मुबलक लागवड आणि ससेपालनासाठी असलेलं पोषक वातावरण यामुळे इथे ससेपालन हे खूप छानच होणार आहे. हे फार्म सुरू करून आम्ही तर एक्सायटेड आहोतच, सुमितच्या काय भावना आहेत हे आपण या व्हिडिओतून जाणूया. चला तर मग. मित्रांनो, कोकणातल्या पावसाच्या दिवसातल्या संध्याकाळची वेळ आहे आणि या संध्याकाळच्या वेळेमध्ये आम्ही खूप वेळ कमी असल्यामुळे हा व्हिडिओ करत आहोत. अजूनही लाईटची सोय नाही आहे, त्यामुळे फोनच्या टॉर्च लाईटवरती आपण हा व्हिडिओ करत आहोत. सो थोडासा जर काही तुम्हाला व्हिडिओ दिसण्यामध्ये त्रास होत असेल त्या त्याबद्दल आम्ही आधीच तसदी व्यक्त करतो, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निलेश. कोकणामध्ये नव्याने सुरू होणाऱ्या फार्ममधून मी तुमचे आज स्वागत करतो. मित्रांनो, सावंतवाडीमधल्या तळवडे या गावामध्ये आपलं नवीन फार्म सुरू होत आहे आणि हे फार्म जो सुरू करत आहे त्याबद्दल मला तुम्हाला थोडक्यात सांगायला आवडेल. मित्रांनो, शेळीपालन या व्यवसायामध्ये कोकणामध्ये जे एक सगळ्यात मोठं नाव आहे, रादर मी म्हणेन महाराष्ट्रामध्ये जे सगळ्यात मोठं नाव आहे, तुम्ही त्याला सोशल मीडियावरती पाहिलं असेल, तुम्ही त्याला टी व्हीवरती पाहिलं असेल, न्यूज चॅनलवरती पाहिलं असेल. मित्रांनो, तो खूप छान शेळीपालनामध्ये ऑलरेडी काम करतोय आणि त्यांनी ससेपालन करायचं ठरवलं आहे. सो आमच्यासाठी ही एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. सो त्याने ज्यावेळेस म्हटलं की आम्हाला ससेपालनही करायचं आहे, त्यावेळेस आमच्या दोन चार मिटिंग झाल्या. त्या मिटिंगमध्ये त्याचे काही प्रश्न होते, ते आम्ही त्याला प्रश्नाचे आम्ही त्याला जेवढी उत्तर देऊ शकतो देऊ शकू तेवढी आम्ही त्याला उत्तरं दिलेली आहेत. आणि त्यानंतर मग त्याने एका महिन्याच्या आत डिसिजन घेतलं की येस, आपण एका महिन्याच्या आत ससेपालन सुरू करत आहोत. सो मित्रांनो, आपण आज आहोत श्रीयुत सुमित भोसले. येस मित्रांनो, कॅलिफोर्निया थर्टी या नावाने तो शेळीपालन करत आहे. मला वाटतं मागची पंधरा एक वर्ष झाली आहेत तो शेळीपालन करतोय आणि खूप छान शेळीपालन करतोय. म्हणजे त्याच्याकडे माणसं ट्रेनिंगसाठी येतात, शेळीपालन कसं करायचं याबद्दल माहिती घेण्यासाठी येतात. आणि त्याचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्याचं स्वतःचंही फेसबुक चॅनल आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओज पाहू शकता. सो ज्यावेळेस तो सस्यपालन करतोय त्यावेळेस आम्हाला खूप दिलासा वाटला, कारण कसं आहे की ऑलरेडी पशुपालनामध्ये काम करणारा एक व्यक्ती ससेपालन या पशुपालन व्यवसायाकडेही आश्वासनाने बघतोय. सो आमच्यासाठी ती खूप आनंदाची बातमी होती आणि सर्व शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक गोष्ट असेल की वेगवेगळ्या पशुपालनामध्ये काम करणारी मंडळी ससेपालन या व्यवसायाकडेही खूप आश्वासक नजरेने पाहत आहेत आणि त्यालाही सुरू करायचं वाटलं. सो तुम्ही बॅकग्राऊंडला बघताय, सो हे आहे आपलं तळवडेमधल्या कॅलिफोर्निया थर्टी या फार्ममधले ससे. त्याने दहा युनिट म्हणजे शंभर प्राण्यांनी हे सुरू करायचं म्हटलेलं आहे. येस, तुम्ही पाहताय ते त्याचं फार्म आहे. हे फार्म आपण चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी सुरू केलेलं आहे. त्याला सत्तर माद्या आणि तीस नर आपण दिलेले आहेत ऑलरेडी आणि त्याचं फार्म सुरू झालेलं आहे. सो आपण आता लगेच बोलणार आहोत सुमित याच्याशी. सो येस मित्रांनो, सुमित भोसले, स्वागत आहे तुझं सुमित.
Thank you.
Sumit, ज्यावेळेस आपण हे पॅकेज तुला ऑफर केलं त्यावेळेस पॅकेजमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही शंभर प्राणी देणार, शंभर फीडबॉक्स देणार, शंभर वॉटर निपल देणार, मेडिसिन किट देणार, बायबॅक ॲग्रीमेंट देणार आणि तुझ्या जागेपर्यंत ट्रान्सपोर्ट.
बरोबर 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 करेक्ट करेक्ट
सो या गोष्टी आम्ही कमिट केल्या होत्या.
बरोबर.
तो त्या सगळ्या गोष्टी तुला मिळाल्यात का?
येस. हो, त्या सगळ्या मिळाल्या. आणि अजून एक गोष्ट होती की शंभर प्राण्यांसाठीचे पिंजरे पण इन्क्लुडेड होते, तर तेही आलेले आहेत.
येस येस, शंभर प्राण्यांचे पिंजरे. सो तुम्ही पाहाल हे सगळे प्राणी आहेत. ठीक आहे, हे प्राण्यांचे फीडबॉक्स आहेत, त्या बाजूला हे वॉटर निप्पल्स आहेत, हे पिंजरे आहेत आणि मेडिसिन किट दाखवायला आवडेल तुला?
येस, नक्की.
सो आपण हे पूर्णपणे
हां, सो बऱ्यापैकी कॉम्प्रिहेन्सिव्ह मेडिकल किट आहे. म्हणजे आता आम्ही गोट्सचं काम करतो त्यामुळे साधारण कल्पना आहे, ज्याच्यामध्ये टॉनिक्स आहेत, डिवर्मिंगची औषधं आहेत, काही अँटीबायोटिक्स आहेत.
yes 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 yes
आणि बेसिकली जे आता आम्ही अभ्यास करताना जे आम्हाला कळलेलं आहे की सस्याचं काम करत असताना आपल्याला थोडंसं फंगल इन्फेक्शनचा इश्यू एक बऱ्यापैकी आढळतो, तर त्यासाठीचं जे औषध आहे ते सुद्धा इन्क्लुडेड आहे.
yes
तसं
सो येस, हे आपण दिलेलं आहे. त्यानंतर एक आपण ॲग्रीमेंट पण तुला दिलेली आहे. सो ॲग्रीमेंट तुला दाखवायला आवडेल का?
हो, हा दाखवूया की
येस
ही अग्रीमेंट आहे, त्याच्यावरती आता त्याचं एक्झिक्युशन होईल.
येस
This is the agreement.
yes, आपण हे ही ॲग्रीमेंट आहे, चार पानांचे ॲग्रीमेंट आहे.
हो
ह्याच्यामध्ये आपण कमिट केलं त्याप्रमाणे तुला आपण हेल्दी रॅबिट दिलेले आहेत आणि ह्यांची पिल्लं जी आहेत ती आपण तीनशे रुपये किलो या रेटने घेणार आहोत.
हो, येस.
Okay, fine.
ह्यात मला हेही सांगायला आवडेल की ह्याच्या हे जे ॲनिमल्स आलेले त्यापैकी काही एक दोन ॲनिमल्समध्ये थोडीशी अडचणसुद्धा होती, तर ते सुद्धा अगदी व्यवस्थितपणे रिप्लेस करून आम्हाला निलेशने दिलेले आहेत already.
येस yes thank you. जसं आपण ह्यामध्ये म्हटलेलं आहे की तुम्हाला महिन्याभरामध्ये प्राण्यांमध्ये काही प्रॉब्लेम वाटला तर आपण तुम्हाला पीस टू पीस बदलून देतो.
येस,
सो त्यानुसार आपण तुला ते बदलून दिलेले आहेत.
करेक्ट,
परफेक्ट. सो सुमित, मला आउट ऑफ क्युरिओसिटी तुला विचारायचं आहे की तू आता एक पंधरा वर्ष शेळीपालन करतोयस, ठीक आहे, आणि आता हे प्राणी येऊन मला वाटतं ऑलमोस्ट नऊ दहा दिवस झालेत.
बरोबर. हो
सो तुझा या नऊ दहा दिवसांच्या कालावधीमध्ये या प्राण्यांसोबतचा एक्सपिरियन्स कसा आहे? छोटासा, मला माहिती आहे छोटासाच एक्सपिरियन्स आहे, पण तरी पण तुला सांगायला आवडेल का?
हो, हा नक्की आवडेल. म्हणजे as it as it is हा प्राणी मुळात खूप छोटा आहे. म्हणजे आता आम्ही शेळ्यांचं काम करत असताना त्याच्यासाठी जे काही आम्हाला दिवसभरची आखणी असते कामाच्या दृष्टीने, तर त्या मानाने सध्याच्या ह्या क्वांटिटीला मला रिलेटिव्हली थोडं कमी कामाचं प्रमाण दिसतंय, which is good.
Yes
कारण आता आम्ही ऑलरेडी गोट फार्मिंग करतो, तर हे आम्ही एक ॲडिशन करतोय, तर त्याच्यात खूप जास्त काम झालं असतं तरी सुद्धा त्रास झाला असता, पण दिस is okay. आम्ही सुद्धा अगदीच नवीन आहोत, काही अडचणी जर आल्या तर ऑब्व्हियसली जसं तुला फोन करतोय, तू आम्हाला हेल्प करतोय, so that is also happening. आम्ही ओघाने शिकत जाऊ या गोष्टी सगळ्या आणि मग हळूहळू याची क्वांटिटी वाढवायचा प्रयत्न करायचाच आहे आपल्याला.
येस. सो येस मित्रांनो, मला हाच मुद्दा इकडे हायलाईट करायचा होता की शेळीपालनामधला जो त्याचा एक्सपिरियन्स आहे तो आपल्याला या सस्यपालनामध्ये उपयोगी पडणारच आहे.
येस.
त्यामुळे कसं आहे की औषधं आम्ही त्याला जी दिलेली आहेत ती more or less I think सेमच औषधं आहेत जे आपण शेळीपालनामध्ये वापरतो.
हां, हो. हो, हो, बरोबर.
त्यामुळे त्याबद्दल आम्हाला सेपरेट अशी त्याला ट्रेनिंग द्यायला लागली नाही. सो ते खूप छान झालं. आणि पशुपालनाचा एक्सपिरियन्स ऑलरेडी आहे, त्यामुळे असा वेगळा काही त्यासाठी एफर्ट द्यावा लागला नाही. So Sumit, thank you for that.
Yes. नाही, म्हणजे मला याच्यात एकच ॲड करायला आवडेल की बेसिकली जो आपण एखादा प्राणी पाळतो तर त्याचं जे काही त्याच्या गरजा असतात, म्हणजे त्याला खाणं द्यायचं आहे, त्याला साफसफाई किंवा स्वच्छ जागा द्यायची आहे, तर हे बेसिक्स आहेत कुठल्याही ॲनिमल ॲनिमल हजबंडरी आपण काय म्हणतो प- व्यवसायाचे.
व्यवसायामध्ये.
तर त्यामुळे ते आता ते नियोजनामध्ये आम्ही इन्क्लूड करतोच आहे.
बरोबर बरोबर
अ, कामाची जी काही पद्धत आहे, त्यांच्या खायला देण्याच्या वेळा, अ, साफसफाईच्या वेळा, ते सगळं अ, चालू आहे. आम्ही सेट करतोय आमच्यासाठी सुद्धा. ह्याच्यात एक खूप चांगली गोष्ट आहे की पाण्यासाठी ही जी ऑटोमॅटेड सिस्टीम आहे त्याने खूप बरं होतं की पाणी त्यांना चोवीस तास अवेलेबल आहे, तर ते वेगळं त्यांना द्यायची गरज लागत नाही आहे. तर त्यामुळे it it looks doable.
बरोबर. Yes
मी जसं गोट फार्मिंगसाठी पण नेहमी म्हणतो की रॉकेट सायन्स नाही आहे, पण at the same time cake वॉकही नाही आहे.
yes
so जे काम आहे ते काम करायचं आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला पुढे जायचं आहे.
yes so very good Sumit. I think दहा दि दहा दिवस झालेले आहेत.
येस.
आपण लवकरच यांचं मीटिंग करून आपलं लवकरच नेक्स्ट मंथमध्ये प्रोडक्शन घेऊ आणि आपला श्री गणेशा करू.
हो, बरोबर. Definitely.
ठीक आहे, All the very best.
Yes. Thank you.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या या नवीन सुरू झालेल्या ससेपालन फार्मला तुमच्या आशीर्वादरूपी शुभेच्छा मिळतील अशी आम्ही अपेक्षा करतो. येत्या तेरा सप्टेंबरला आपली ससेपालनाची कार्यशाळा असणार आहे. सो तुम्हालाही ससेपालन शिकायचं असेल तर नक्की या आणि या व्यवसायाचा आनंद घ्या. ससेपालनाचे असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही पुन्हा तुमच्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.